माणसाचं मन चंचल असतं. आपल्याकडे जे नाही तिकडे त्याची ओढ असते. ते मिळावं असं वाटणं म्हणजेच इच्छा. इच्छा होणं अगदी नैसर्गिक आहे. मला काही नको असं म्हणत निरीच्छ बनावं वाटणं सुद्धा इच्छाच आहे. पण एखादी इच्छा अनिवार्य होणं म्हणजे कामना, आणि ती पूर्ण झाल्यावरही ती पुन्हा पुन्हा मिळावी असं वाटणं म्हणजे वासना. माणूस वासनेचा गुलाम झाला की तो कोणत्याही नीच थराला जाऊ शकतो. ती पूर्ण करण्यासाठी तो लाचार बनतो. वासना फार लोचट असते. ती शमली की तात्पुरतं बरं वाटतं, पण काही काळानं ती पुन्हा माणसाच्या गळ्यात पडतेच. खरं तर माणूसच लोचट असतो, तोच तिच्या गळ्यात पडतो. वासना हे आपल्या हाताने आपणच प्यायलेलं विष असतं. कुठे थांबायचं हे ज्याला कळलं तो खरा ज्ञानी. ख्वाहिशें ही मंजिल को क्या चाहिए, ख्वाहिशों की मंजिल को क्या चाहिए, जब कुछ न हो तो कुछ चाहिए, जब कुछ हो तो बहुत कुछ चाहिए, जब बहुत कुछ हो तो सब कुछ चाहिए. शब्द अनामिक. इच्छा जेव्हा बने वासना, इच्छा जेव्हा बने वासना, अंत नसे मग कधी तयाला. डोक्यावरती छप्पर साधे, हवा तयाला गाडी बंगला. इच्छा खऱ्या आणि योग्य गरजेतून निर्माण झाली आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर ते प्रगतीचंच लक्षण आहे. पण ती स्पर्धेतून किंवा खोट्या प्रतिष्ठेतून निर्माण झाली तर मात्र ते मानसिक अधोगतीचं लक्षण असतं. गाडी बंगला ज्याच्या गाठी, गाडी बंगला ज्याच्या गाठी, तो पण नसतो खुश कधीही. दागदागिने पैसा अडका, अविरत तो पण जमवत जाई. भुके एवढं खाणं हे आरोग्यासाठी आवश्यकच असतं, पण त्याही पलीकडे खाणं हे नक्की हानिकारकच. कुटुंबाचा आकार वाढला, राहतं घर गैरसोयीचं वाटायला लागलं की मोठं घर, वाहन हे घेणं योग्यच. पण विवेक संपला की पैशामागे धावणं सुरू होतं आणि तिजोऱ्या नोटांच्या थप्प्या आणि दागिन्यांच्या पेट्यांनी भरून जातात. मग अजून हवं म्हणून अयोग्य मार्गाकडे पावलं वळायला लागतात.
दागदागिने जमले अगणित, दागदागिने जमले अगणित, अपार धनही जरी मिळाले, पैशासाठी धावायाचे तरीही तयाने कधी न सोडले. उपभोगालाही मर्यादा असतातच की. ज्याचा उपभोगही घेता येणार नाही इतकं मिळवण्यासाठी जन्मभर धडपड केलीस तर ती निरर्थक आहे हे माणसा तुला कधी रे कळणार? कारण जे मिळवलं आहेस त्यातलं तुझ्याबरोबर काहीच येणार नसतं. सारं सारं इथेच सोडायचं असतं. माणसा वेळी शहाणा हो रे तू. अजून हवे ते हीच वासना, अजून हवे ते हीच वासना, सदा छळे रे त्या वेड्याला. मला अजून हवंय, मला अजून हवंय, ही वासना खरोखरच त्याच्या मनाला छळत असते. अजून हवे ते हीच वासना, सदा छळे रे त्या वेड्याला, सोडून जाणे इथेच सारे, कधी कळे हे सत्य जगाला. कितीही मिळवलं तरी जग सोडून जाताना बरोबर काहीच येत नाही, हे कधी कळणार? स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.